स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
गोवंशीय जनावरांची तस्करी करणारे आणि नेरळ परिसरात मोटरसायकल चोरी करणारे आरोपी नेरळ पोलिसांच्या सापळ्यात अडकलेत. दरम्यान नेरळ पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमचं कौतुक होतंय. दरम्यान आरोपींना आपल्या खास स्टाईलमध्ये पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी ठाणे आणि मुंबई परिसरातून वाहनासहित ताब्यात घेतलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गोवंशीय जनावरांची तस्करी करणाऱ्यांनी आणि मोटरसायकल चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यातच पोशीर येथील आरडेमाले येथील शेतकरी गोपाळ लक्ष्मण वेहले यांची जून महिन्यात तीन गोवंशीय जनावरांची अज्ञातांनी चोरी केली होती. माळरानावर चरण्यासाठी सोडलेली ही जनावरं रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यानं शेतकरी वेहले यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान या चोरट्यांचा शोध सुरू असताना नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी एक पोलीस पथक तयार करून या चोरट्यांना पकडण्यासाठी कंबर कसली होती. या चोरट्यांनी आलिशान स्कॉर्पिओ कारमधून तीन गोवंशीय जनावरांची चोरी केल्याचं समोर आलं होतं. अखेर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेरा आणि तांत्रिक गोष्टींचा आधार घेत आपल्या खबऱ्यांच्या माध्यमातून चोरांची माहिती मिळवली. अखेर सापळा रचत नेरळ पोलिसांनी एक जुलै रोजी तीन आरोपींना ठाणे जिल्ह्यातील कल्याण पश्चिम परिसरातून अटक केली आहे. वीस वर्षीय साहिल नावेद शेख याला रेतीबंदर हमालवाडी कल्याणमधून उचललं आहे. तर इम्तियाज मोहम्मद इलियाज शेख या बत्तीस वर्षीय तरुणाला जहीर मौलवी बिल्डिंग वर्तक रोड कल्याण येथून अटक केली आहे. तर अठ्ठावीस वर्षीय अकबर जाबाज शेख या तिसऱ्या साथीदार आरोपीला नेरळ पोलिसांनी जहीर मौलवी चाळ रेतीबंदर रोड कल्याण येथून ताब्यात घेतलंय. चोरट्यांनी जनावर चोरीसाठी वापरलेली आलिशान स्कॉर्पिओ कार क्रमांक के एल शून्य एक ए के चार सहा शून्य नऊ ही कार देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. दरम्यान आता एका गुन्ह्याची उकल होत नाही तोच आता दुसऱ्या नेरळ परिसरात मोटरसायकल चोरी प्रकरणात नेरळ पोलिसांनी मुंबई येथून एका आरोपी तरुणाला ताब्यात घेतलंय. बत्तीस वर्षीय सचिन सुनील सोनवणे असं आरोपीचं नाव असून तो मुंबई कुलाबा येथील नारायण बिल्डिंगमधील राहणारा आहे. आरोपी सचिन यानं नेरळ पूर्व परिसरात हिरो होंडा कंपनीची C D deluxe M H चार सहा क्यू एक आठ नऊ शून्य या क्रमांकाची मोटरसायकल चोरली होती.
नेरळ चोरावळे येथील चिराग रामचंद्र धुळे या तरुणाची ही मोटरसायकल होती. ती चोरीला गेल्यानं नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. अखेर आरोपी तरुणास मुंबई येथून नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीला गेलेली मोटरसायकल सोबतच अन्य चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्यात. आरोपी तरुण हे ट्रेननं प्रवास करून ठाणे, कल्याण, पनवेल, कामोठे तसंच नेरळ कर्जत या परिसरात मोटरसायकल चोरी करत असल्याचं उघड झालंय. याबाबत विविध पोलीस ठाण्यात तरुणाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. अखेर पोलिसांना गुंगारा देणाऱ्या या चोराच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळण्यात यश मिळवलंय. एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या उत्तम कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. टी डी टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे, तर लिंगप्पा सरगर, समीर लोंढे, नितीन मंडलिक, श्रीरंग किसवे, राजाभाऊ केकाण, विनोद वांगणेकर, प्रशांत बेले यासह नेरळ पोलीस पथक कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.